सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी बी आर. कुंडगीर यांनी केला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश. गंगाखेड तालुक्याचे सुपुत्र तथा परभणी जिल्ह्याचे सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी बी आर. कुंडगीर यांनी बुधवारी मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शरदचंद्र पवार व प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी भवनात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात शरदचंद्र पवार प्रवेश केला. प्रवेशप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष भूषण सिंग राजे होळकर, प्रदेश उपाध्यक्ष भीमराव हत्ती आंबिरे, परभणी जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार विजय गव्हाणे यांचीही उपस्थिती होती. कुंडगीर यांच्या सुविद्य पत्नी करुणा कुंडगीर या दोन वेळेस जिल्हा परिषद सदस्य तर तीन वेळेस परभणी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालिका राहिल्या आहेत. शिवाय 2019ची गंगाखेड विधानसभा निवडणूक वंचित बहुजन आघाडीकडून लढवीत तब्बल 28,000 मते मिळवली होती. कुंडगीर हे गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक आहेत. आगामी काळात महाविकास आघाडीत हा मतदारसंघ कोणाकडे जातो याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. बेधडक 24 तास न्यूज नेटवर्क, परभणी जिल्हा प्रतिनिधी विजय देवकाते.